नमस्कार, मी अमेय गंगाराम हायदे. येत्या चोवीस जानेवारीला आमची कबंध ही शॉर्ट फिल्म Vihaan Theaters या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर रिलीज होत आहे. शॉर्ट फिल्मबद्दल सांगायचं झालं तरी माझी पहिलीच शॉर्ट फिल्म कबंध. ज्यावेळी आम्ही कथा ऐकली त्यावेळेला ही कथा काहीतरी युनिक होती, काहीतरी नवीन होतं. आणि ज्यावेळेला आम्हाला ती ऐकवली त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं, आमचे लेखक दिग्दर्शक निलेश जाधव यांनी, की तुम्ही पण याच्यात काम करत आहात. त्यावेळेला ऐकून खूप आनंद झाला की आपण पहिल्यांदा शॉर्ट फिल्ममध्ये काम करतो आहे. आता पहिल्यांदा शॉर्ट फिल्ममध्ये काम करतो आहे तर थोडं दडपण, थोडी भीती तर होतीच. पण आमच्या निलेश दादाने आम्हाला सांगितलं की घाबरायचं नाही, जे समोर येईल त्याला सामोरं जायचं. मग काय, ठरवलं आत्ता आपण शॉर्ट फिल्ममध्ये काम करायचं. मग त्यानंतर याच्या तालमी सुरू झाल्या, स्क्रिप्ट रीडिंग झालं, प्रत्येकाची स्टँडिंग ठरली आणि असंच आम्ही खूप काही शिकलो की कशाप्रकारे उभं राहायचं, कशाप्रकारे डायलॉग बोलायचे. आणि पहिल्यांदा कॅमेरा फेस करायचा म्हणजे खूप मोठं दडपण, पण तेही आम्ही केलं, सुरळीतपणे केलं. मग नंतरला आमची तारीख ठरली, त्या तारखेनुसार आमचं शूट ठरलं. आणि शूट पण इथे नाही, चक्क चिपळूणला, यस, आउट ऑफ मुंबई. पहिल्यांदा पहिल्यांदा आपण शूटसाठी आउट ऑफ मुंबईला जातो हे ऐकूनच किती मस्त वाटलं. मग आम्ही चिपळूणला गेलो. तिकडे आमचाच वैभवदादा म्हणून होता, त्याच्या घरी आम्ही राहिलो. त्यांच्या आईने आणि त्याने आमची खूप मस्त व्यवस्था केली. तिथेच आम्ही सेट वगैरे लावला, मस्त आमची शूटिंग झाली. आता शूटिंग म्हणजे आमची एवढी मोठी क्रू नव्हती की जे सर्व काही हातात देईल. मग तिकडे ॲक्टरपासून ते स्पॉटबॉयपर्यंत सर्व आम्हीच होतो. फक्त आमची Vihaan Theatersची टीम एवढी भारी होती ना की कोणत्याही गोष्टीची म्हणजे असं बोलतो ना, कमी भासलीच नाही. खूप मज्जा आली, खूप. आम्ही ती मोमेंट खूप एन्जॉय केली. एकतर मोमेंट तुम्हाला सांगतो अशी होती की रात्री तीन वाजता आम्ही शूट करत होतो, <laughs> रात्री तीन वाजता. आणि त्याच जोमाने आम्ही सकाळी पुन्हा साडेपाचला उठून आंघोळी केली आणि पुढच्याच तयारीला लागलो. हे दिवस, ही मजा खूप मस्त वाटली आणि काहीतरी नवीन शिकायला मिळालं. नवीन म्हणजे खूप, म्हणजे असं की जे ह्याआधी कधी अनुभवलंही नव्हतं. असं वाटलंही नव्हतं की आपण शॉर्ट फिल्ममध्ये काम करतो आणि आपण कॅमेरा कधी फेस करू आणि एवढ्या सर्व नवीन गोष्टी शिकू. तसंच आमची शॉर्ट फिल्म पार पडली. फक्त तीन दिवसात आम्ही याचं शूट कंप्लीट केलं आणि नंतरला एडिटिंगला गेली. एडिटिंगला गेल्यानंतर दादाने आम्हाला सांगितलं की आपण ही शॉर्ट फिल्म, कबंध ही शॉर्ट फिल्म आपण जरा युनिक तरीकेने म्हणजे आपण ती स्पर्धेसाठी उतरवूया. ठीक आहे, स्पर्धेसाठी उतरवली. स्पर्धेसाठी पण उतरवताना फी वगैरे असेल, पण ती आम्ही मॅनेज केली. आणि नंतरला स्पर्धेला उतरल्यानंतर आम्हाला बक्षिसांवर बक्षिसं मिळायला सुरुवात झाली. पहिलं आम्हाला बक्षीस मिळालं रोशनी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला संभाजीनगर इथे. सतरा ऑगस्ट दोन हजार चो पंचवीसला आम्ही ते बक्षीस घेण्यासाठी संभाजीनगरला गेलो. तेव्हा पण आम्ही खूप एन्जॉय केली ती मोमेंट खूप. आणि त्यावेळेला आम्हाला बेस्ट शॉर्ट फिल्म हे अवॉर्ड मिळालं आणि बेस्ट डिरेक्टर हे अवॉर्ड मिळालं. त्यानंतर अधिकतम अधिक पन्नासहून अधिकतम अधिक बक्षिसं आम्हाला मिळाली. आणि आणि नंतरला विश्वासच बसला नाही की आपण जी शॉर्ट फिल्म केलं त्याला एवढं मस्त बक्षिसं मिळतात. Best actor, best director, best short film अशी खूप बक्षिसं मिळाली. आणि त्यानंतर आत्ता या गाडीला आम्ही ही शॉर्ट फिल्म तुमच्यासमोर आणतो आहे. माहिती आहे खूप उशीर झाला, म्हणजे तुम्ही खूप जण वाट बघत होतात की आम्ही कधी शॉर्ट फिल्म रिलीज करतो आहे, कधी काय, पण नाही. येत्या चोवीस जानेवारीला दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी आम्ही शॉर्ट फिल्म Vihaan Theaters या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर रिलीज करत आहोत. नक्की बघा. धन्यवाद.